लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न काल भारतीय जनता पक्षाच्या इथल्या आमदारांनी काही एका कार्यक्रमामध्ये थोडीशी आमच्यावर काही गोष्टीमध्ये टीका केली खरं आणि राहुरी शहरातल्या रस्त्यांबद्दल त्यांनी काही विधानं केली खरं आमदार साहेब हे बहुतेक विसरलेले दिसत आहेत की गेल्या वर्षभरापासून ते आमदार आहेत हेच बहुतेक त्यांना विसर पडलेला दिसतोय आणि दोन हजार एकवीस पासून या नगरपालिकेची नगराध्यक्षांची नगरसेवकांची मुदत संपलेली आहे आणि दोन हजार एकवीस पासून इथं प्रशासक आहे दोन हजार बावीस सालापर्यंत आमचं सरकार होतं मी आमदार होतो आमच्या पक्षाचं सरकार होतं त्यावेळेस भरीव निधी तोपर्यंत या शहराकरता आम्ही आणला आणि जसं आमचं सरकार दोन हजार बावीसमध्ये गेलं तेव्हापासून खरं भारतीय जनता पक्षाचं राज्यामध्ये सरकार आहे आणि या सरकारचे अधिकारीच या नगरपालिकेवरती प्रशासक म्हणून आहेत आणि मग खऱ्या अर्थानं गेल्या साडेतीन वर्षामध्ये या शहरातल्या रस्त्यांची जी काही दुरावस्था झालेली आहे याला भारतीय जनता पक्षाचं सरकार कारणीभूत आहे आमदार साहेब सोयीस्कर विसरलेत की राज्यात आपलं सरकार आहे नगरपालिकेमध्ये प्रशासक हा आपलाच आहे म्हणजे सरकारचा माणूस आहे त्यांचाच त्या ठिकाणी नगरपालिकेत गेल्या साडेतीन वर्षापासून सत्ता आहे आणि या शहरात आणि या सा साडेतीन वर्षामध्ये राज्य सरकारकडून साधं एक रुपयाचं देखील काम हे या विद्यमान आमदारांना आणता आलेलं नाहीये मागं ते म्हणायचे पूर्वीच्या काळात आम्हाला एनओ सी द्यायचे नाही आता तर तुमचाच अधिकारी सरकारचं बसलेला आहे खुशाल एनओसी घ्या काही कामं करा पण मात्र तरी देखील कुठले आमदार निधीचं काम नाही काल जे कामाची उद्घाटन केली ते नगरपालिकेला जो रेग्युलर निधी जिल्हा नियोजन समितीकडनं वगैरे मिळत असतो रेग्युलर निधीची काम आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या आमदार निधीचं देखील एक रुपयाचं काम नाही किंवा राज्य शासनाचं भाजपच्या सरकारचं देखील एक रुपयाचं काम नाही आणि असं असून वर आमच्यावरतीच टीका करायचा उद्योग त्यांचा चालू आहे त्यामुळे ते बहुतेक एकतर विसरलेत की आपण आमदार झालो हे बहुतेक ते विसरले आता जवळपास वर्ष होईल त्यांना आमदार होऊन आणि सरकारही त्यांच्या पक्षाचं गेल्या तीन साडेतीन वर्षापासून त्यांचाच कारभार नगरपालिकेत चालू आहे याचा देखील सोयीस्कर विसर हा आमदारांना पडलेला दिसतोय त्यामुळं आणि राहिला आमच्या वेळेस जी कामं झाली त्याची भली मोठी यादी आमच्याकडे आहे जेव्हा मी आमदार झालो या शहरातल्या लोकांनी मला खूप मोठं सहकार्य झालं आणि मी आमदार झालो आणि आमचं सरकार देखील आलं त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये कित्येक कोट्यावधी रुपयांची कामं या राहुरी शहरामध्ये आम्ही केली मग ते जॉगिंग ट्रॅकचं काम असो स्विमिंग पूलचं कामाला देखील आम्ही निधी आणलं त्याचंही काम आता अंतिम टप्प्यात आहे एक अभ्यासिका मुलांना अभ्यास करण्यासाठी जवळपास दीड दोन कोटी रुपये त्याला आणले त्याचंही काम अंतिम टप्प्यात आहे वेगवेगळ्या कमानी तुळजाभवानी मातेची काम कमान असो नगरपालिकेच्या बाजूची कमान असो किंवा आता हायवेला जी मोठी कमान आपण राहू काय तुझं नाव आम्हाला त्याला द्यायचं होतं ती कमान आहे वेगवेगळ्या वेग चौकांचं सुशोभीकरण असतील कारण जे असतील अशी कित्येक कामं आता आणि आमच्या काळामध्ये वाड्या वस्त्यावरच्या काही रस्त्यांची कामं असतील अशी कित्येक कोट्यावधींची कामं ही आम्ही केली पण जेव्हा आमचं सरकार गेलं आणि तुमचं सरकार भारतीय जनता पक्षाचं सरकार जेव्हा या राज्यामध्ये आलं आणि प्रशासक नगरपालिकेवरती होतं तेव्हापासून मात्र अक्षरशः या नगरपालिकेच्या कारभाराची दुरावस्था झाली आणि स्वतःच्या चुका मात्र आमच्याकडे बोट दाखवायचा प्रयत्न होतोय त्यामुळं एक तर नगर चार वर्ष तुम्ही निवडणुका देखील घेतल्या नाही सातत्यानं ना तुम्ही तुमच्या सरकारनं निवडणुका लांबणीवर लांबणीवर टाकत गेल्या आता कुठेतरी निवडणुका होतील त्यावेळेस जेव्हा लोकनियुक्त नगराध्यक्ष नगरसेवक येतील तेव्हा कुठेतरी हा गाडा सुरळीत होईल पण मात्र गेल्या तीन चार वर्षाच्या चा दुरावस्थेला आमदार साहेब तुम्ही आणि तुमचा पक्ष त्या ठिकाणी जबाबदार हे विसरू नका या रस्त्यांवरची झालेली दुरावस्था असतील वेगवेगळ्या शहरातले मोठे मोठे रस्ते आहेत त्याला पडलेले खड्डे हे राज्य सरकारकडनं खरं निधी जर वेळीच आला असता बरं एवढंही जाऊ द्या मी आमदार असताना आम्ही डीपीडीसी मध्ये काही पाठपुरावा करून ज्या रस्त्यांची कामं मंजूर केली उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो ज्या कोर्टाच्या बाजूचा रस्ता आहे जॉगिंग ट्रॅकच्या लगतचा रस्ता त्याला जवळपास मला रक्कम आठवत नाही पण अठ्ठावन्न लाख रुपये अशी आता मला रक्कम आता माझ्याकडे नाहीये परंतु मोठा निधी मी सीओनच्या मागे लागून म्हणले डीपीसी डीपीडीसी मध्ये दे प्रस्ताव द्या कलेक्टर साहेबालाही विनंती केली आणि कसा बसा त्या रस्त्याला मी निधी आणला आणि त्याचं अक्षरशः आता वर्ष होईल वर्ष तरी देखील त्याचं काम कुणाला द्यायचं कलेक्टरांनी काही मी बोललो की अरे निधी आणलाय वर्ग झालाय का टेंडर होत नाही तर काम डीला द्यायचं का नगरपालिकेने करायचं याच्यावरून पाच सहा महिने गेले आणि अजूनही देखील त्या रस्त्याचं टेंडर फ्लोट झालेलं नाही आता आचारसंहिता लागेल म्हणजे तुमचं प्रशासन इतकं त्या ठिकाणी काम चुकारपणा करतंय आम्ही आणलेला निधी देखील तुम्हाला अजून खर्च त्या ठिकाणी करता येत नाही आणि तुम्ही आमच्यावर त्या ठिकाणी बोट दाखवता आधी स्वतःकडे बघा साडेतीन वर्षामध्ये आपल्या सरकारने आम्ही काय दिवे या शहरामध्ये लावले आपण आमदारकीच्या एक वर्षभराच्या काळामध्ये काय दिवे लावले याचा स्वतः आधी विचार करा आम्ही तर आज कुठल्याही प्रकारे सत्तेत नाहीत नगरपालिकेचं लांब लांबर आमची सत्ता त्या ठिकाणी गेल्या तीन चार तीन वर्षापासून नाही आहे त्यामुळं या दुरावस्थेला आपण जबाबदार आहात आमच्या काळामध्ये आम्हाला सोळामध्ये मी नगराध्यक्ष झालो त्यावेळी जी जी आश्वासन दिली त्यापैकी जवळपास बरीचशी आश्वासनं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि भविष्यात देखील आम्हाला खात्री आहे की एकदा पुन्हा आमची लोकनियुक्त बॉडी आल्यानंतर पुन्हा एकदा हे जी काही विकास कामं रखडली भाजपमुळं आम्ही निश्चितपणे पूर्ण करू कायमस्वरूपी हा एक साधक कमीत कमी यांचं कमी सरकार आहे हे आमदार आहेत यांनी एखादा नगरपालिकेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्यावा आज नगरपालिकेची अवस्था अशी आहे की सीओ <coughs> देवालीच्या सीओंकडे अर्धा वेळ चार्ज म्हणजे ते देवळालीला दोन तीन दिवस इकडे दोन तीन दिवस इकडे त्यांना यायला इंटरेस्ट नसतो त्याच्या अगोदर राहत्याचे सीओ होते ते राहत्याला काही दिवस राहुरीला काही दिवस अहो तुम्ही आज सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत तुम्ही तुमचं वजन तिकडे वापरा आणि राहुरी शहराला एखादा पूर्ण वेळ मुख्याधिकारी तरी द्या मुख्याधिकारी लांबच सोडा तुम्ही इथला ऑफिस मुख्याधिकारी जर नसेल तर ओएस जो काम बघतो त्यालाही तुम्ही इथून घालून द्यायच्या पाठीमागे लागलेला आहात आणि म्हणून तुमचं नेमकं पाठपुरावा करा इथं पूर्ण वेळ अधिकारी द्या तुमची त्या ठिकाणी जर मोठं वजन असेल देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तर एखादे इंजिनियरच्या जागा रिकाम्या आहेत त्या भरा हे सगळं जर केलं तर कुठंतरी आम्ही देखील कौतुक करू पण मात्र स्वतः काय करायचं नाही आणि स्वतःच्या चुकाल दुसऱ्यावरती लोटायचा हा पद्धतशीरपणे प्रयत्न यांचा चालू आहे मी नगरपालिकेमध्ये मी नगराध्यक्ष असताना किंवा नंतर मी नगरविकास राज्यमंत्री असताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या योजना निधी तर आणलाच पण पाणी पुरवठा योजना असेल भूमिगत गटर योजनेचं देखील काम हे आपल्या सरकारच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी भूमिगत गटर योजनेला चालना दिली त्याचं आज काम चालू आहे <coughs> काही दिवसात ते पूर्ण होऊन मोठं त्या ठिकाणी काम या शहराचं होणार आहे आणि म्हणून आमदार साहेबांनी स्वतः आधी आत्मपरीक्षण करावं आणि नंतर त्या ठिकाणी आमच्यावरती टीका करावं आम्ही तर विरोधकात आहोत आणि काल काही जण त्यांचे इच्छुक उमेदवार या अक्षरशः म्हणजे हसावं कर मला कळेना आता निवडणूक जवळ आली तर ते काहीतरी सोंगाडेपणे करायचं सोंग करायचं केलं की टेप धरून स्वतः इच्छुक नगरसेवक जे भावी आहेत ते स्वतः टेप धरून रस्ते मोजत होते की आम्ही निधी आणणार अरे मग तुम्हाला करायचं होतं तर तीन वर्ष तुम्हाला कुणी आणवलं होतं तुमचं सरकार वरती तुम्ही जर ती प्रस्ताव दिली असं तीन वर्षामध्ये निधी राज्य सरकार कोण आणला असता आता निवडणुका फक्त जवळ आल्या तुम्ही तीन वर्ष काही केलं नाही आता निवडणुका जवळ आल्या म्हणून भावी इच्छुक नगरसेवक जर हातामध्ये टेप घेऊन रस्ते मोजतायत तर याच्यापेक्षा विनोद कुठला नाही म्हणजे किती सोंग करावीत याला निवडणुकाजवळ आल्या म्हणून हे सोंगाडे जर नगरसेवक असे झाले नंतर काय तिथं अवस्था होईल नगरपालिकेची मला खरं कल्पना करवत नाही आणि म्हणून हे सोंग ढोंग बंद करा ही खरंच तुम्हाला कामं करायची होती तर तीन वर्ष तुमचं सरकार होतं इथं कोणी नगराध्यक्ष आमचा नव्हता नगरसेवक नव्हता तुम्हाला तीन वर्ष काही तुम्ही केलं नाही आता नगरपालिकेची निवडणूक जवळ आल्यावरती वेगवेगळी सोंग तुमच्या अंगात यायला लागलीत हे बंद करा राहुरी शहरवासियांना खरं सगळी कल्पना आहे की कोण कामं करतं आणि कोण नुसतंच त्या ठिकाणी सोंग करतं त्यामुळे मला खात्री आहे की पुढे भविष्यामध्ये निश्चितपणे जेव्हा बॉडी त्या ठिकाणी येईल त्यावेळी चांगला कारभार नगरपालिकेचा होईल नाही हो कोणाचं काय दुखण्याचे आम्ही तर उलट त्यांना तब्येत बरी व्हा म्हणून आमची मनापासून त्यांना हे आहे शेवटी विरोधक हा एक विरोधक असतो शेवटी पण माणूस म्हणून बघण्याचा आमचा दृष्टिकोन त्यांच्यासारखा नाहीये त्यामुळं त्यांना असं वाटत असेल की ते जसा विचार करतात तसे सगळेच करतात की काय असं नाहीये आम्हाला त्यांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा निरोगी त्यांचं आयुष्य शेवटी ते आज आपले आमदार आहेत त्यामुळं त्यांनी देखील चांगली त्यांची तब्येत व्हावी आमच्या सगळ्यांकरता आपल्या सगळ्यांकरता त्यांनी चांगली धावपळ करावी त्यांनी मुंबईला जाऊन निधी आणावा त्यामुळं त्यांना निरोगी आयुष्याच्या मी उदंड शुभेच्छा देतो डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांदेदुखी हातापायांना येणं टाच दुखी, दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस